बोल.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर नुकताच श्रावण महिना चालू झालेला आहे. तर श्रावण महिना चालू आहे म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे बाणेश्वर मंदिर बघायला. आणि अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे, बाणेश्वर मंदिर. तर इथे पार्किंग अवेलेबल आहे आणि आम्ही इथं गाडी पार्क केली आहे. आणि इकडं आशुतोष आहे. आणि मला असं काय माहिती का वाटतंय की आम्ही बहुतेक रॉंग साईडनी आलेलो आहे असं मला वाटत आहे. Let's see. आणि इकडे यांनी हा ॲरो दाखवलेला आहे, पण या बाजूला काही नाहीये. आणि हे इकडं कन्स्ट्रक्शन चालू आहे. हा,
तर बाणेश्वर हे मंदिर बाणेर इथं आहे आणि या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर इसवी सन पूर्व 1200 सालामधलं हे मंदिर आहे आणि पांडवांनी अज्ञातवासामध्ये हे मंदिर बांधलं अशी एक आख्यायिका आहे. आणि आम्ही सकाळी खूप लवकर गेलो होतो, त्यामुळं खूप छानशी अशी आरतीही आम्हाला इथं करायला मिळाली, त्यामुळं खूप मस्त आणि प्रसन्न वाटलं.
हर हर महादेव. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री ब्रह्मार्पणमस्तु. नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय. के बजरंग बली के सब संतान.
इथे पांडवकालीन लेणीसुद्धा आहेत की ज्याचं व्यवस्थित जतन केलेलं आहे पुरातत्व विभागाने. आणि दर सोमवारी अर्थातच श्रावण सोमवारी छान अशी गर्दी इथं असते आणि महाशिवरात्रीच्या वेळीसुद्धा इथं छानशी गर्दी असते. भक्तांचा प्रचंड उत्साह इथं असतो.
जलकुंड इथं. वाव. आणि खाली इथं गुहेमध्ये मंदिर आहे. आम्ही आता जस्ट या मंदिरात जाऊन आलो आणि खूप सुंदर मंदिर आहे आणि आम्हाला आरती सुद्धा मिळाली आज, त्यामुळं खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं.
आणि अशा मंदिरांना व्हिजिट केल्यानंतर खूप छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते, खूप मस्त वाटतं.
या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे पांडवकालीन मंदिर आहे आणि ज्यावेळी पांडव अज्ञातवासात होते त्यावेळी हे मंदिर बांधलं अशी या मंदिराची आख्यायिका आहे. तिन्ही पण इथं आढळतात पांडवकालीन, जी त्यांनी संग्रहित ठेवलेली आहेत प्रॉपर त्याचं जतन.
तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हे सुंदर गुहेतलं मंदिर बघायला जाऊ शकता. तर मग कसा वाटला तुम्हाला हा श्रावण महिन्यामधला अतिशय सुंदर असा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.